आपत्ती व्यवस्थापन आणि त्याच्यामध्ये बाब क्रमांक 50 पृष्ठ क्रमांक 31, जमिनीतील वाळू, गाळ, क्षार यासाठी जी काय तरतूद ह्या पुरवणी मागण्यांमध्ये करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदया, मोठ्या प्रमाणामध्ये कोकणामध्ये गाळ साचला जातो. पावसामुळे, पावसानंतर गाळ काढण्याची एक प्रक्रिया अनेक वर्षांपासून आम्ही लहान असल्यापासून आम्ही बघत आलेलो आहे. गाळ काढण्याची प्रक्रिया आहे, पण गाळ काढण्यासाठी आता जे काही नवीन नियम काढले एम सँडचे वगैरे, सर्वात जास्त एकदा तुम्ही सभागृहामध्ये एकदा नियम, मी काहीच बोललो नाही,
7 मिनिट, 7 मिनिट झाले.
हो माझ्या पक्षातून मी पहिला बोलणार आहे.
बोला बोला.
माझ्या <clears throat> मतदारसंघामध्ये सर्वात जास्त गाळ साचला जातो. आता लक्षात घ्या काय होतं, एम सँडच्या नावाखाली सरकारने एक नवीन धोरण काढलेलं आहे. सर्वात प्युअर क्वालिटीची वाळू जर कुठे मिळत असेल तर ते माझ्या मतदारसंघात मिळते, तीच गोव्याला जाते, तीच पश्चिम महाराष्ट्राला जाते. जो नवीन तहसीलदार येतो तो प्रायव्हेट गाडी काढतो आणि वाळू व्यावसायिकांच्या मागे लागतो. आम्ही सातत्याने कलेक्टरांना सांगतो, जे कोण नवीन कलेक्टर येतात, एकतर कोकणामध्ये दरवर्षी नवीन कलेक्टर आहे, दर 6 महिन्यांना नवीन तहसीलदार आहे, मला काही कळत नाही. आणि जो नवीन तहसीलदार येतो त्याला कुठून तरी काय खबर येते मला माहीत नाही, तो जातो तो वाळू व्यावसायिकांच्याच मागे लागतो. आम्ही त्यांना सांगतोय, अरे बाबा त्यांची काहीतरी टेंडर काढा, त्यांना रीतसर करा, त्यांना ऑथराईज करा, काहीतरी नियम कायदा करा, पण ते करू शकत नाही, कारण का मीटर दुसरीकडे सुरू आहे आणि वाळूवाल्यांकडून जर पैसे घेतले नाही तर मग तिकडे दुसरा कुठला इन्कम आपण सोर्स उभा करायचा हा प्रश्न कदाचित नवीन तहसीलदारांना पडत असल्यामुळे अनेक गोष्टी अनेक वेळेला फक्त रेड मारले जाते, फक्त रेड मारला जातो, त्याच्या पलीकडे काही होत नाही. वाळू व्यावसायिक तुम्ही सभागृहामध्ये जाहीर करून टाका तो वाळू व्यावसायिक चोर आहे म्हणून जाहीर करून टाका ना. वाळू व्यावसायिक मग हा शब्द प्रयोग आपण का करतो? या तर तुम्ही त्याला चोर घोषित करा, नाहीतर नियम करा, कायदा करा आणि त्याला टेंडर काढायला द्या. टेंडर निघत नाही. मी आमदार झाल्यापासून मी जे काही 3 कलेक्टर माझ्या इकडे येऊन गेले, आता तिसरे आले, त्या तिन्ही कलेक्टरांना मी सांगतोय, अहो साहेब टेंडर काढा, ह्यांना मोकळं करा, ह्यांना जे काय तुम्ही नियम कायदे लावा, जे काय तुम्ही दिवसाच्या फेऱ्या तुम्ही नियम जे काय तुमच्या नियंत्रणात बसतं ते सगळे नियम लावा, पण त्यांना काहीतरी सांगा तरी, त्यांना नियम तरी बनवून द्या. अजूनपर्यंत ते झालेलं नाही.